नमस्कार, तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवत आहे एकदम परफेक्ट म्हणजे एकदम खुसखुशीत आणि आतपर्यंत रसरशीत अशी बालुशाही. तर ही रेसिपी बनवताना आपण फक्त घरच्याच साहित्यांमध्ये बनवलेली आहे आणि जास्त पसारा न मांडता केलेली ही रेसिपी आहे. बघितलं तर आपण जर का रेसिपी करायला घेतली तर अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये बनवून तयार होते, एवढी साधी सोपी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि रेसिपी बनवत असताना अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, म्हणजे पीठ कसं भिजवायचं, त्यानंतर पाक कसा तयार करायचा आणि ही जी पीठ भिजवण्याची पद्धत आहे आणि पाक बनवण्याची पद्धत आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. तर तुम्हीसुद्धा अगदी मोजक्याच वेळात आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम मस्त रसरशीत आणि खुसखुशीत अशी बालुशाही घरच्या घरी तयार करू शकता. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहिजे असतील तर आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता इथे तुम्ही बघू शकता की मी एक बालुशाही तोडून दाखवलेली आहे, तर मस्त अशी रसरशीत आहे आणि आतपर्यंतसुद्धा त्याचा पाक मुरलेला आहे. आणि ही जी बालुशाही आहे ती अगदी तीन ते चार दिवस अशीच राहणार, त्यामुळे तुम्ही छान अशी सणासाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बालुशाही बनवताना पीठ आणि पाक बनवणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे पीठ मळायचं कसं आणि त्याचा पाक कसा बनवायचा, तर हे अगदी मी योग्य प्रमाण दिलेलं आहे, तुम्ही असंच्या असं फॉलो करा. तर सुरुवातीला मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तर कधी पण साहित्य घेताना वाटी ही एकाच प्रमाणामध्ये ठेवायची आहे. तर मैदा हा स्वच्छ चाळून घेतलेला आहे आणि आता आपण गोडाचा पदार्थ करतो त्यामुळे थोडंसं आपण किंचित मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चव आणखीन छान लागते. आणि मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मी इथे तूप घेतलेलं आहे आणि हे तूप थंड आहे, अजिबात गरम केलेलं नाही. आता हे तूप व्यवस्थित पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला प्रत्येक कणाकणाला तूप लागलं पाहिजे. तर मंडळी, इथे आपण एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित तूप चोळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की मस्त असा गोळा तयार होतोय. तर आता इथे पुढची प्रोसेस करून घेऊया. तर आता आपण इथे पाणी घालायचं आहे आणि मळून घेतोय. तर पीठ मळत असताना आपल्याला एकदम जास्त जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं म्हणजे एक एक दोन दोन चमचा पाणी असं हातात घ्यायचं आहे आणि पिठाला जेवढी गरज भासेल एवढंच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे आपण पीठ मळतोय म्हणजे अगदी चपातीची कणिक मळतो असं पीठ मळायचं नाही, तर फक्त पीठ हे ओलसर करून गोळा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते. अगदी थोडं थोडं पीठ घेऊन मी असं पीठ गोळा करून घेते, अजिबात मळायचं नाही.
तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की मी पीठ भिजवण्याची पद्धत कशी आहे आणि अगदी याच प्रकारे आपण पीठ भिजवायचं आहे. आणि अशा प्रकारेच पीठ भिजवल्यामुळे आपले जी बालुशाही आहे ते एकदम खुसखुशीत आणि खूप सारे पदर सुटणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा की पीठ मळायचं नाही, तर ते थोडंसं असं भिजवून घ्यायचं आहे. एकदम असं भरपूर चपातीची कणिक मळतो तसं जोर लावून मळायचं नाही, तर या प्रकारे हळूहळू आपण गोळा करायचा आहे. मात्र पीठ सर्व पीठ व्यवस्थित भिजलं गेलं पाहिजे याची खात्री करायची. तर इथे आपलं पीठ भिजवून तयार होत आहे. तर असं व्यवस्थित गोळा करून ठेवायचं. तर मंडळी इथे आपलं पीठ व्यवस्थित भिजवून झालं, त्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिट आपण असंच ठेवून देणार आहोत. तोपर्यंत इथे आपण पाक तयार करतोय. तर पाक तयार करत असताना आपण दोन वाटी मैदा घेतला होता, त्यामुळे इथे दोन वाटी आपण साखर घेतोय. तर इथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि यानंतर यामध्ये आपण साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की फक्त साखर बुडलेली आहे एवढं आपण पाणी घेतलं आहे. नंतर हे पातेलं आपण गॅसवरती ठेवून व्यवस्थित याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मंडळी बालुशाही बनवण्यासाठी आपल्याला एक तारी पाकाची गरज लागत नाही, तर एक तारीच्या अलीकडेचा पाक असतो तो लागतो. त्यामुळे पाक हा बालुशाहीमध्ये पूर्णपणे मुरला जातो आणि एकदम रसरशीत तयार होते. तर इथे पाक बनवत असताना साखर पूर्णपणे वितळू द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आणि गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवल्यानंतर साधारण एक सात ते आठ मिनिटांमध्येच आपल्याला जसा पाक हवा आहे तसा पाक तयार होतो. तर मंडळी इथे बघू शकता की पाकाला उकळी येते. आता यामध्ये मी क दोन चमचा यामध्ये दूधसुद्धा घातलेलं आहे, कारण पाकात जी घाण असते ती म्हणजे साखरेसोबत जी घाण आलेली असते ती निघावी म्हणून आपण थोडंसं दूध घालतो आणि त्या दुधासोबत ती जी घाण असते ती बाजूला येते, मग ती आपण अशी उलटण्याने बाजूला काढू शकतो. आणि यानंतर आपला पाक व्यवस्थित स्वच्छ होतो. साधारण एक पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि आता आपण पाक चेक करूया तयार झालेला आहे की नाही. तर पाक तयार झाला नव्हता, मग आपण अजून एक दोन मिनिट व्यवस्थित उकळून घेतलेला आहे. आणि यानंतर यामध्ये आपण आवडीप्रमाणे वेलची पावडर, जायफळ पावडर घालू शकतो. आता इथे मी वेलची पावडर घातलेली आहे आणि यानंतर आपण यामध्ये घालणार आहे चिमटभर खाण्याचा रंग आणि रंग घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण केशरसुद्धा घालू शकतो. तर यानंतर आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण हा पाक बाजूला करून घेऊया आणि इथे आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी बालुशा एकदम व्यवस्थित बुडतील एवढं असं मी तेल घेतलेलं आहे आणि तेल हे मीडियम फ्लेमवरती आपण गरम करायला ठेवायचं आहे.
आणि तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण इथे बालुशा वळून घ्यायच्या आहेत. आणि इथे आता तुम्ही बघू शकता की एक दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण पीठ मुरायला ठेवलं होतं त्याला. यानंतर आपल्या आवडीच्या साईजनुसार आपण याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी पीठ असं मळून वगैरे घेत नाही, तर जसं पीठ आहे त्यातून एक अलगद मी एक छोटासा गोळा काढलेला आहे आणि तो हातावरती गोल केलेला आहे. आणि मी असं गोल करत असताना सुद्धा जास्त दाबून दाबून करत नाही की ज्यामुळे त्याच्या लेयर्स बिघडतील. अगदी हलक्या हाताने याचे गोळा तयार करायचा आहे आणि त्यानंतर असा छोटासा होल पाडून घ्यायचा आहे. तर होल असा आरपार पाडायचा आहे की ज्यामुळे बालुशाही व्यवस्थित तळली जाईल आणि पूर्ण बाजूनी व्यवस्थित त्याच्या लेयर्स सुटतील. तर असं पूर्णपणे असं आपण होल पाडून घ्यायचा आहे आणि या प्रकारे आपण सर्व बालुशा तयार करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता की आपण बालुशा वळून घेतलेला आहे. आता आपण तळून घ्यायचा आहे. तर इथे आपण तेलसुद्धा आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, तर ते एकदा चेक करायचं आहे व्यवस्थित तापलेलं आहे की नाही आणि त्यानंतरच बालुशा सोडायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी छोटासा गोळा टाकलेला आहे आणि तो हळूहळू अगदी हळूवार असा वरती येतो. याचा अर्थ की आपल्याला जसं हवं आहे तसं तेल तापलेलं आहे. कसं आहे की बालुशा तळत असताना तेल आहे हे अगदी हलकं गरम असायला हवं. जर का ते कडकडीत गरम असेल तर बालुशाहीचे जे लेयर्स असतात ते फुलत नाहीत. आणि तुम्ही इथे बघू शकता की जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तर एकदम मंद असे बुडबुडे येत आहेत. तर अशा प्रकारे तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आणि जेवढे बसतील एवढे असे बालुशे टाकायचे आहेत. जास्त टाकायचे नाहीत कारण तेलाचं टेम्परेचर कमी झालं तर पुन्हा ते तेलकट होतील. तर इथे एक पाच ते सहा मी घातलेले आहेत आणि असेच मी एक मिनिट एका बाजूने व्यवस्थित तळणार आहे. तर मंडळी, बालुशाही आपण जेव्हा तेलामध्ये घालतो तर पटकन वरती येत नाहीत, ते हळूहळू म्हणजे साधारण एक मिनिट तरी त्याला व्यवस्थित फुलायला जातोच आणि त्यानंतरच ते वरती हळूहळू तरंगतात. आणि अशा प्रकारेच आपण एकदम शिस्तीने तळून घ्यायचे आहेत. जास्त बालुशा तळत असताना गडबड करायची नाही, नाहीतर त्याचे लेयर्स निघत नाहीत. तर इथे बघू शकता की पूर्णपणे एक मिनिट होऊन गेलेला आहे आणि त्यानंतरच मी झाऱ्याने असे हलवते आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी आपले बालुशाही मस्त असे फुलून वरती आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यात छोटे छोटे लेयर्स पण तुम्हाला दिसत आहेत की अशा मस्त असे बालुशाहीला पदर सुटलेले आहेत. आता हे आपण पलटवून घ्यायचं आहे. तर प्रत्येक बालुशा आपण पलटवून घ्यायचा आहे आणि पलटल्यानंतर पुन्हा तो त्या बाजूनी एक दीड मिनिट भाजून घ्यायचा आहे.
असं करत आपल्याला एक पाच ते सहा मिनिट ही बॅच तळून घ्यायची आहे. बालुशा तळत असताना अजिबात घाई करायची नाही. तो छान असा खरपूस रंगावरती म्हणजे गोल्डन ब्राऊन दिसेपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे बालुशा तळतो त्याच वेळेला तो भरपूर दिवस टिकतो. आपण जर का घाई केली तर तो अगदीच दोन तीन दिवसामध्ये त्याला बुरशी यायला सुरुवात होते. त्यामुळे एकदम कडक मस्त ब्राऊन रंगावरती एक पाच ते सहा मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की सांगितल्याप्रमाणे मस्त असा रंग आलेला आहे. आता आपण याला बाजूला काढून घ्यायचा आहे, परंतु त्या आधी एक अर्धा मिनिट गॅस हा हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि अर्धा मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे बाजूला काढून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असे ब्राऊन आपले बालुशा तयार झालेले आहेत. तर मंडळी हे काढून डायरेक्ट आपण पाकामध्ये घालायचे आहेत आणि पाकामध्ये घालत असताना सुद्धा पाकसुद्धा हा हलका गरम असायला हवा. जर का तो थंड झाला असेल तर कोमट करून घ्यावा, त्यामुळे आपले बालुशे एकदम छान असे मुरले जातील. तर हे सर्व बालुशा आपण पाकामध्ये घालून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता की पूर्ण बालुशा असे पाकामध्ये बुडलेले आहेत. तर एका बाजूला तीन चार मिनिट आणि दुसऱ्या बाजूला तीन चार मिनिट असे आपण एक सात ते आठ मिनिट बालुशा आपण पाकामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत. आता हे बालुशे पाकामध्ये भिजत आहेत तोपर्यंत आपण दुसरी बॅच तळायला घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण पहिली बॅच तळून घेतो तेव्हा सुरुवातीला आपल्याला जसं हवं आहे तसं तेलाचं टेम्परेचर भेटतं, परंतु जेव्हा आपण दुसऱ्यांदा तळायला जातो तेव्हा तेल हे भरपूर प्रमाणामध्ये तापलेलं असतं, तर ते थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपण दुसरी बॅच सोडायची आहे आणि त्यानंतर आपण बालुशा व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपले बालुशे व्यवस्थित मुरलेले आहेत. तर आता हे आपण एखाद्या चाळणीवरती असे काढून घ्यायचे आहेत की ज्यामुळे इथे जे जास्तीचा पाक आहे तो निथळून जातो. तर मंडळी उरलेले सर्व बालुशा याचप्रमाणे तयार करून घ्यायचे आहेत आणि यानंतर मस्त अशी आपली बालुशाची रेसिपी तयार झालेली आहे. तर मंडळी कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.